मैत्रिणींनो, काल आपण पाहिलं ईश्वरी कोजागिरीचं व्रत करणार असते, पण तिला वल्लरी आणि लावण्या तिचं व्रत यशस्वी न होण्यासाठी काय काय प्रयत्न करणार आहेत, ईश्वरीला खरंच लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो का, हे आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर चला मग स्टार्ट करूया तूही रे माझा मितवा. ईश्वरीला रात्रभर जागून हे व्रत करायचं असतं आणि तिचं जागरण होण्यासाठी अर्णव तिची नाना प्रकारे मदत करत असतो. तिला झोप येऊ नये या प्रकारे तो काही करण्याचा प्रयत्न करत असतो. डान्स करतो, कुठे दिवे लावतो. आता काय केले त्यांनी, देवीच्या पुढे खूप सारे दिवे लावले. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर पहिले आप. अर्णव म्हणतो, नाही पहिले आप. या दोघांच्या पहिले आप आपमध्ये ईश्वरी म्हणते, सर कहीं गाडी ना निकल जाए. त्यावर अर्णव खूप गमतीशीर उत्तर देतो. तो म्हणतो, बिलकुल नाही, इंदोरची गाडी मुंबईच्या स्टेशनवर थांबली आहे आता, तेही कायमची. हे ऐकून ईश्वरी कंटिन्युअसली त्याच्याकडे पाहत असते आणि तोही तिच्याकडे पाहत असतो. आपल्याला बॅकग्राऊंडला खूप छान गाणं ऐकवलं आहे,
प्रेम कुणाचे नाही कुणावर.
अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर सगळं ब्राईट आणि छान करून टाकायचं, झोपायचं नाहीये. त्यावर ईश्वरी फक्त मान हलवते. ईश्वरी अर्णवला इशाऱ्याने सांगते, पहिले आप. असं करून अर्णव दिवा उचलतो आणि दिव्याला दिवे लावून अर्णव खूप सारे दिवे पेटवतो. ईश्वरीला आठवतं लग्न झाल्याच्या नंतर ती कपाटावर बॅग ठेवण्याचा प्रयत्न करत असते. ती बॅग वर ठेवत असताना तिचा तोल जातो आणि अर्णव तिला पकडतो. अशा खूप काही गोष्टी तिला आठवत असतात. आणि इकडे लावण्या पाय आपटीत तनतन करत असते. वल्लरी तिच्या मागे असते. लावण्या लावण्या, आणि ती जोरानं ओरडते, काय? लावण्या आता खूप भडकलेली असते, खूप चिडलेली असते. ती म्हणते, आग लावून टाकेल मी या घराला, तेही त्याच दिव्याने. त्यावर वल्लरी म्हणते, मूर्खासारखं काही बडबडू नकोस. अर्णव समोर जर असा राग राग केलास तर नुकसान तुझंच आहे, कळतंय तुला? त्यावर लावण्या म्हणते, काय करू मग मामी, मी मला त्रास होतोय, दिसत नाहीये का तुम्हाला? त्यावर वल्लरी म्हणते, पेशन्स पेशन्स ठेव थोडे. लावण्या म्हणते, नाहीयेत माझ्याकडे पेशन्स. आणि काय हो, काय झालं तुमच्या या झोपेच्या औषधाचं? ती मिडल क्लास मुलगी झोपलीच नाही. त्यावर वल्लरी म्हणते, झोपणारच होती ती, शेवटच्या क्षणी अर्णव आला आणि सगळा प्लॅन फ्लॉप झाला. वल्लरी पुढे म्हणते, इतक्या सहजासहजी हार मानणाऱ्यातली मी नाहीये, आपल्याकडे अजून थोडा वेळ आहे हे कळतंय. आणि इकडे अर्णव दिवे लावत असतो. ईश्वरी त्याच्याकडे पाहत पाहतच डोळे लावून घेते आणि त्याचं लक्ष तिच्याकडे जातं. तो म्हणतो, मिस इंदोर. तिला हलवतो आणि ती लगेच जागी होते. अर्णव पुढे म्हणतो, झोपायचं नाहीये, इकडे बघ, काहीच तास बाकी आहेत आता रात्र संपायला, झोपायचं नाहीये. त्यावर ईश्वरी मान हलवते. अर्णव ईश्वरीचा हात हातात घेतो आणि तिला म्हणतो, तू एकटी नाहीयेस मिस इंदोर, मी आहे तुझ्यासोबत अगदी शेवटपर्यंत. आणि परत आपल्याला टायटल सॉन्ग बॅकग्राऊंडला ऐकवलंय. अर्णव आता ईश्वरीला एक टास्क देतो. तो म्हणतो, तुला जागे ठेवण्यासाठी माझ्याकडे एक आयडिया आहे. त्यावर ईश्वरी म्हणते, काय? आणि अर्णव सांगतो, हे सगळे दिवे यातलं तेल न सांडवता सगळे दिवे वर ठेवायचे. ईश्वरी आश्चर्याने म्हणते, काय? आणि त्यावर अर्णव म्हणतो, बघ उडाली ना झोप. दोघेही हसतात. ईश्वरी सगळे दिवे वर ठेवते. दोघे हॉलमध्ये जातात. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर हे दिवे परत वर ठेवायची आयडिया बढिया होती हां. ईश्वरीला खरं तर अर्णवच्या मनामध्ये काय चाललंय हे त्याच्या तोंडून ऐकायचं असतं. ईश्वरी त्याला म्हणते, पण सर मला कळत नाहीये, मला जागे ठेवण्यासाठी तुम्ही एवढे प्रयत्न का करताय? त्यावर अर्णव म्हणतो, हे जागरण करून व्रत करण्याची तुझी मनापासून इच्छा होती आणि तुझं व्रत पूर्ण व्हावं ही माझी मनापासून इच्छा होती. ईश्वरी परत त्याला विचारते का? आणि त्यावर अर्णव म्हणतो, का म्हणजे? परत अर्णव तिला म्हणतो, मिस इंदोर, प्रत्येक गोष्टीचे कारण शोधत बसायची नसतात. ईश्वरी म्हणते, सर मला काय वाटतं माहिती आहे? आणि असं म्हणून ती एकदमच गप्प बसते. त्यावर अर्णव विचारतो, काय वाटतं? त्यावर ईश्वरी म्हणते, जाऊ द्या, काही नाही. अर्णव ईश्वरीला म्हणतो, एक मेल करून आलोच मी. असं म्हणून तो त्याच्या रूममध्ये निघून जातो आणि जाता जाता तिला सांगतो, झोपू नकोस हं. आणि त्यावर ईश्वरी गोड हसून म्हणते, नाही. आता ईश्वरी हॉलमध्ये एकटीच असते आणि पाठीमागून ह्या दोघी जणी येतात. तोच दरवाजावर लोखंडे वहिनी येतात. त्या म्हणतात, घरात आहे का जागी कोणी? आणि त्यावर ईश्वरी म्हणते, हो या ना काकू या. वल्लरी त्यांना पाहून म्हणते, वा या ना या, साक्षात लक्ष्मीच्या रूपानंच आलात की तुम्ही. लोखंडे काकू म्हणतात, अहो आजच्या दिवशी लक्ष्मीच घरोघरी जाऊन दर्शन देत असते, मला काय तुम्ही लक्ष्मी म्हणताय? आणि त्यावर वल्लरी ईश्वरीला म्हणते, ईश्वरी. आणि ईश्वरी लगेच तिच्या मनातलं ओळखते आणि म्हणते, हाव आणते दूध. आणि लावण्याला म्हणते, लावण्या मॅडम हळदी कुंकू. हं? लावण्या त्यांना हळदी कुंकू लावत असते आणि वल्लरी तिचे फोटो काढत असते. त्या लोखंडे काकू म्हणतात, गेले अनेक वर्ष मी अकरा घरी जाऊन कोजागिरीला वाण देत असते, तुमचं हे शेवटचं घर म्हणून उशीर झाला. त्या पिशवीमधून वाण काढतात आणि लावण्याच्या हातात देतात. वल्लरी म्हणते, वाण पण वाहताय का, छान छान, थांबा थांबा फोटो काढू, असं म्हणते आणि त्यांचा फोटो काढते. ईश्वरी आता दूध घेऊन येते आणि लोखंडे काकूला म्हणते, घ्या दूध घ्या. आणि त्यावर त्या म्हणतात, ही कोण, हिला ओळखलं नाहीये. आणि ईश्वरी म्हणते, मी सौ ईश्वरी अर्णव राजेशिर्के. त्यावर लोखंडे काकू म्हणतात, अगं बाई हो का, मग हा वाण तर तुला द्यायला पाहिजे होता, मी हिला देऊन टाकला. अरे देवा, मला वाटलं ही अर्णवची बायको. त्या लोखंडे काकू वल्लरीला म्हणतात, काय हो वल्लरी वहिनी, तुम्ही सुद्धा मला बोलला नाहीत. आणि ईश्वरी म्हणते, अहो त्या विसरले असतील. वल्लरी तिची बाजू सावरत म्हणते, अहो मला वाटलं तुम्हाला लावण्यालाच वाण द्यायचा की काय, म्हणून मी काहीच बोलले नाही. पण हरकत नाही, काहीच हरकत नाही, तुम्ही दूध प्या ना. आणि ते लोखंडे काकू दूध पितात. ईश्वरी म्हणते, मी हळदी कुंकू लावून घेते तुम्हाला. ईश्वरी त्यांचं हळदी कुंकू करते, पाया पडते. ईश्वरी त्यांना घेऊन बाहेरपर्यंत जाते आणि ह्या दोघी जणी एका जागी येतात. लावण्या म्हणते, अरे वा, आजीला दाखवायला आता माझ्याकडे वाण पण आहे आणि आपण फोटो पण काढलेत, म्हणजे देवीचा आशीर्वाद आता मलाच मिळाला, याबद्दल आता आजीला काही डाऊटच येणार नाही. लावण्या वल्लरीला म्हणते, आता आपलं काम झालंय, मी आता निघू का, मला प्रचंड झोप आली आहे. आणि त्यावर वल्लरी म्हणते, अगं अशी कशी निघू का, थांब ना, आता पहाट होतच आली आहे, सकाळी ओल्ड लेडीला भेटून जा ना. ईश्वरी त्या लोखंडे काकूला सोडून घरात वळलीच असते कीच एक आजी दारामध्ये येते आणि म्हणते, जागी आहे का म्हटलं. ईश्वरी त्यांना पाहून त्यांच्याकडे जाते आणि म्हणते, आजी. त्या आजीचा हात धरते आणि ईश्वरी म्हणते, या ना आत या. त्या आजीला पाहून लावण्या आणि वल्लरी किळस भरत तोंड करतात, म्हणतात, ही ही कोण बाई इथे आली आता. वल्लरी म्हणते, ती बावळट बघ ना, गेली लगे त्यांचा हात धरायला. आणि इकडे देवी येऊन दर्शन देऊन गेली सुद्धा. देवी काय अशा रूपात येणार आहे?
ती आजी ईश्वरीला म्हणते, पोरी म्हणलं बघावं कोणी जागं आहे का, रात्रभर फिरते म्या, मला थोडं वाईस दूध देतेस का ग? ईश्वरी म्हणते, हो देते ना, तुम्ही आधी आतमध्ये या. ईश्वरी त्या आजीचा हात धरून सावकाश घरामध्ये घेऊन येते. आजी खाली बसतात. ईश्वरी म्हणते, अहो आजी खाली कुठं बसताय, तिथं बसा ना वर सोफ्यावर. आजी म्हणते, नाही मी हाय इथंच बरी आहे. आणि त्यावर ईश्वरी म्हणते, बरं मी तुमच्यासाठी दूध घेऊन येते. वल्लरी आणि लावण्या ह्या दोघी जणी हे प्रकार पाहत असतात. वल्लरी लावण्याला म्हणते, चल आपण दोघी जाऊया, बसू द्या या दोघींना गप्पा मारत, नाहीतर हिची लायकी त्या म्हातारीसारखीच आहे, चल. मैत्रिणी, ही आजी म्हणजे तीच आहे ज्याच्यासाठी रात्रभर त्यांनी जागरण केलंय, पण हे कोणाच्याच लक्षात आलं नाही. ईश्वरी पाणी आणि दूध आजीसाठी घेऊन येते. आले आले आजीला पाणी देते आणि म्हणते, आधी तुम्ही पाणी घेऊन या. त्यातलं थोडंसं पाणी खाली पडतं. आजी पुसणार तोच ईश्वरी म्हणते, राहू द्या राहू द्या. ईश्वरी आता आजीला ग्लास देते आणि म्हणते, हे घ्या दूध. आजी दोन तीन घोट दूध पितात. ईश्वरी ईश्वरी म्हणते, अहो आजी अजून घ्या ना. आणि तितक्यामध्ये अर्णव खाली येतो. अर्णव त्या आजीला पाहून म्हणतो, असे खाली का बसलाय तुम्ही, वर सोफ्यावर बसायचं ना. त्यावर ईश्वरी म्हणते, मी म्हटलं आजीला पण ते ऐकल्या नाहीत. आजी म्हणते, मी इथंच बरी आहे. आजी अर्णवला पाहून म्हणते, लक्ष्मी नारायणासारखा जोडा वाटतोय बघ. अर्णव म्हणतो, तुझी झोप उडाली ना? त्यावर ईश्वरी म्हणते, हो, आजीला पाहून कुठल्या कुठं झोप उडाली माझी, खूप प्रसन्न वाटतंय. त्यावर आजी म्हणते, ज्याचं मन निर्मळ असतं ना त्यालाच या म्हातारीला बघून आनंद होतो बघ पोरी. ईश्वरी म्हणते, म्हणजे? आणि त्यावर आजी म्हणते, अगं पोरी मला फक्त एवढंच म्हणायचंय की तुला बघून मला खूप बरं वाटलं बघ. अगं या म्हातारीला समदेच बोलवत्यात, पण खरं स्वागत कसं करायचं हे कळत नाही समद्यास ना. छान झालं बघ सगळं, तृप्त झाले मी. ईश्वरी आजीला म्हणते, आजी तुम्ही बसा हा, मी हळदी कुंकू लावते तुम्हाला. ईश्वरी आजीला हळदी कुंकू लावते. आजी घ्या असं म्हणते आणि आजीच्या हाताने कुंकू सांडतं. ईश्वरी म्हणते, असू द्या असू द्या. आणि ते कुंकू खाली पाणी सांडलेलं असतं त्याच पाण्यावर ते कुंकू पडतं. ईश्वरी म्हणते, आजी नमस्कार करते हा, पूर्ण आशीर्वाद द्या. आणि त्यावर आजी म्हणतात, अखंड सौभाग्यवती हो. आजी म्हणते, अगं रात्रभर जागलीस ह्या म्हातारीच्या स्वागतासाठी, तुला नाही तर कोणाला देणार आशीर्वाद, सुखी राहा पोरी. आणि त्यावर अर्णव म्हणतो, आजी हिला मी जागं ठेवलंय. त्यावर आजी म्हणते, अशीच साथ द्या एकमेकांना, दोघांनाही आशीर्वाद, देवी लक्ष्मी अशीच सुखाने नांदेल तुमच्या घरात. आजी म्हणते, चल येते मी. आणि ईश्वरी आजीचा हात पकडून त्यांना आधार देत उठवते आणि आजीचे पाय त्या कुंकू पाण्यावर पडतात आणि आजीचे पाय उमटत उमटत दाराबाहेर जातात. आजी गेल्यावर ईश्वरी मनातल्या मनात म्हणते, या आजीला भेटून मला भरून आल्यासारखं का झालंय, खूप छान वाटतंय. आणि इकडे अर्णव म्हणतो, सगळं तुझ्या मनासारखं झालंय मिस इंदोर, बस आणखीन काय हवंय मला. आणि ईश्वरीची नजर उमटलेल्या पावलावर पडते आणि ईश्वरी भावूक होऊन त्या पावलांना हात जोडते. अर्णव तिच्याकडे पाहत राहतो. दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी देवीपुढे हात जोडून म्हणते, तुझा हात पाठीशी आहे हे काल रात्री जाणवलं, तुझी कृपा अशीच कायम राहू दे. ईश्वरीचे डोळे आता खूप जड झालेत आणि ते औषधानं का होईना पण ते औषध तिच्या पोटात गेलेलंच आहे ना, त्याच्याने का होईना पण तिचं डोकंही खूप जड झालेलं आहे. ईश्वरी देवीचा हात जोडते आणि तिथंच खाली बसते. ईश्वरीला हलक्या हलक्या चक्रा पण येत आहेत. बिचारी ईश्वरी आता ग्लानीमध्ये गेलीये आणि तिथं या दोघी जणी येतात.
वल्लरी म्हणते, थांब आता हिला इथं उठवतेच. आणि लावण्या म्हणते, अहो मामी असं काय करताय? वल्लरी म्हणते, का? आणि त्यावर लावण्या म्हणते, उठवण्यापेक्षा आपण हे आजीला दाखवलं तर हे आपल्याला फायद्यात राहील. वल्लरी म्हणते, हुशार आहेस हां, थांब मी ओल्ड लेडीला घेऊनच येते. आणि लावण्या म्हणते, जा. वल्लरी आजीला घेऊन येते आणि म्हणते, बघा आपली बळजबरीची सुनबाई कशी झोपली. वल्लरी पुढे म्हणते, तसंही हिला हे व्रत करायला जमणारच नव्हतं, ही कसलं जागरण करतेय. वल्लरी ईश्वरीला हाका मारते, बळजबरीच्या सुनबाई उठा. लावण्या तिच्या खांद्याला हात लावत म्हणते, ए हॅलो उठ. आणि ईश्वरी डोळे उघडून पाहते. समोर आजी, लावण्या आणि वल्लरी असतात. ईश्वरी आजी म्हणते आणि आजी म्हणते, काय ग तुला हे झेपणारच नव्हतं व्रत करायला तर हट्टाने तयार का झालीस? वल्लरी म्हणते, या व्रताचा तू अपमान केलायस कळलं? लावण्या तिचे ते दोन बोटं दाखवत म्हणते, मला तर आधीच माहिती होतं हा तिचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे. वल्लरी म्हणते, काय ग ही काय झोपण्याची जागा झाली? त्यावर ईश्वरी म्हणते, अहो मी झोपले नव्हते मामी. ईश्वरी आजीला म्हणते, रात्रभर जागरण केलं ना, देवीनं आशीर्वाद दिला म्हणून मी देवीचे आभार मानले. रात्रभर जागरण झाल्यामुळं थोडं गरगरलं आणि इथंच बसले आणि इथंच डोळा लागला. वल्लरी म्हणते, हो का, छान, आम्ही काय तुला मूर्ख वाटलो? हे असं खोटं बोलायची काही गरज नाहीये. त्यावर अर्णव म्हणतो, ती खोटं बोलत नाही. अर्णव आजीला म्हणतो, आजी ती रात्रभर जागी होती, आता सकाळ झाली, ती झोपली तर काय प्रॉब्लेम आहे? तिचं व्रत तर कंप्लीट झालंय ना? त्यावर आजी म्हणते, चिंटू. आणि अर्णव म्हणतो, तुला माझ्यावर विश्वास नाहीये का? अर्णव पुढे म्हणतो, मी स्वतः रात्रभर जागा आहे तिच्यासोबत. आणि ईश्वरी आजीचा हात धरते आणि बाहेर नेते, म्हणते हे बघा. आणि आजीला ते पावलं उमटलेले दाखवते. ईश्वरी सांगते, काल रात्री ना एक आजी आल्या होत्या घरी, त्यांनी मला आशीर्वाद दिला आणि निघून गेल्या. पण जाताना त्यांची अशी पावलं उमटली आहेत, याला लक्ष्मीचा आशीर्वादच म्हणता येईल ना? आजी म्हणते, ही देवीची चिन्ह आहेत. आणि वल्लरी म्हणते, आजी तुम्हीच तर म्हणतायत ना देवी कोणत्या रूपात दर्शन देईन ते सांगता येत नाही. वल्लरी पुढे म्हणते, अहो काल रात्री लोखंडे वहिनी येऊन गेल्या आणि त्यांनी आपल्या लावण्याला वाण दिले, थांबा मी तुम्हाला दाखवते. वल्लरी आजीला तो फोटो दाखवते वाण देताना लोखंडे काकूसोबत काढलेला. त्यावर अर्णव म्हणतो, जरी तिला वाण दिलं असलं तरी ती या घरची सून नाहीये मामी. आजी म्हणते, हो आशीर्वाद ईश्वरीलाच मिळालाय. आजी हे सगळं पाहून खुश झाली आहे मैत्रिणी. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. ईश्वरी आजीला म्हणते, तुम्ही नातसून म्हणून नाही पण एक माणूस म्हणून माझं कौतुक केलं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आजी म्हणते, ते काही असलं तरी हिने लग्न माझ्या इच्छेविरुद्धच केलेलं आहे, ते मी कधीच विसरणार नाही. इकडे अर्णव ईश्वरीला तिच्या रूममध्ये म्हणतो, आजीला तुला ॲक्सेप्ट करायला थोडा वेळ लागेल. त्यावर ईश्वरी म्हणते, कशा मानतील मला त्या नातसून, नाहीच मानणार. आणि इकडे राजेश उठून म्हणतो, मला झोप कशी काय आली एवढी अचानक, सगळा प्लॅनच संपला माझा. ती ईश्वरी त्या अर्णवच्या आजूबाजूला फिरत असलेली मी जास्त दिवस सहनच करू शकत नाही. आता राजेश उद्या काय करणार आहे हे आपल्याला येणाऱ्या भागातच कळेल. तेव्हा पुढचा भाग पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागात.